प्रेक्षक हो नमस्कार. देशपांडे पंचांग ऍस्ट्रोच्या माध्यमातून खगोलशास्त्र, अध्यात्म, ज्योतिषविषयक शास्त्रशुद्ध माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे आणि चुकीची माहिती निदर्शनास आणून देणे या प्रामाणिक उद्देशाने आम्ही या वाहिनीची सुरुवात केली.
नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो.
सुरुवातीच्या काळात आम्ही केलेल्या सणवार आणि उत्सवांविषयीच्या व्हिडिओचे तुम्ही जोरदार स्वागत केले. विशेषतः गणपती कोणत्या दिवशी बसवावा, होळी कोणत्या दिवशी साजरी कराल या बाबतीत तारखांचा गोंधळ जनमानसात दिसून आला. त्यावेळी आम्ही ठोस पुराव्यासहित ह्या प्रश्नांची उत्तरे देणारे videos तुमच्यापर्यंत आणले. त्यानंतर व्हिडिओजवरील कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मनातील विविध शंका उपस्थित केल्या. त्यामुळे शोध अचूक उत्तरांचा या मालिकेतून त्यातील जास्तीत जास्त शंकांचे आम्ही निरसन केले. ज्योतिष विषयात रुची असणारे अनेक अभ्यासू प्रेक्षक आपल्या परिवारात जोडले जाऊ लागले आणि ह्या विषयावर अधिक सविस्तर माहिती देण्याच्या उद्देशाने ग्रहगोल विषय खोल या नावाने मुलाखतीचे विस्तृत भाग प्रदर्शित केले. ज्येष्ठ मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांच्या चौकस प्रश्नांना दिलेल्या मार्मिक उत्तरांमधून पत्रिका, ग्रह इत्यादी विषयांवर सखोल माहिती देता आली. त्याचप्रमाणे घरामध्ये होणारे पूजाविधी, श्राद्ध, पक्ष हे विषयही तुमच्या मनात अनेक शंका कुशंका निर्माण करणारे आहेत हे लक्षात घेऊन श्राद्ध, पितृपक्ष कशासाठी, कोणासाठी अशा शीर्षकाची विस्तृत मुलाखत आम्ही प्रसिद्ध केली आणि त्या संबंधातील समज गैरसमजांवर प्रकाश टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. याशिवाय लग्न जमवणे, पत्रिका जुळणे या प्रत्येक घरातील जिव्हाळ्याच्या विषयांवर गुणमिलन की थोतांड हा विशेष पॉडकास्ट प्रदर्शित केला. त्यावर अनेक प्रेक्षकांचे अभिनंदनाचे, आभार मानणारे संदेश आम्हाला मिळाले. सातत्याने शास्त्रशुद्ध आणि परिपूर्ण माहिती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडत राहूच. हे करताना जो विश्वास आपण आमच्यावर ठेवलात आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात त्यामुळे आपण नुकताच साठ हजार प्रेक्षकांचा महत्त्वाचा टप्पा पार केला. असाच विश्वास यापुढेही राहील अशी खात्री आहे. लवकरच भेटू नवीन विषय, नवे videos घेऊन. नमस्कार.